नमस्कार बंधू भगिनींनो, 10/12/2023 रविवार रोजी आपलं जे ध्यानयोग शिबिर झालं याचे जे काही बोलके अनुभव आहेत, यामध्ये जे लोक आले होते त्यांनी त्यांचे जे काही अभिप्राय दिले ते आता आपण पाहणार आहोत. मात्र ते ज्यावेळेला अनुभव सांगतायत आणि त्यांच्या शेजारी एक जटाधारी भगवा वस्त्रधारी व्यक्ती बसलेली आहे. ही व्यक्ती म्हणजे मी नव्हे, ही व्यक्ती म्हणजे ते माझे गुरुबंधू आहेत आणि या शिबिराला ते आवर्जून आले होते आणि ते म्हटले की जे ज्ञान गुहेमध्ये दिलं जात होतं ते ज्ञान तू समाजामध्ये घेऊन आलाय आणि माझं कौतुक करण्यासाठी ते शिबिराला आले होते. शिबिरामध्ये जे अनुभव आले ते जसेच्या तसे लोकांनी मांडलेले आहेत. घरी गेल्यानंतर आता त्यांना खूपच वेळा अनुभव येत असतात आणि ते मला फोन करत असतात. त्याचबरोबर मी आणखीन एक विशेष महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की शिबिराची फी 1500 आहे, परंतु या शिबिराचं मूल्य करता येणार नाही इतकं काही तुम्हाला मिळून जातं. एक अल्प फी फुल ना फुलाची पाकळी म्हणून मी ठेवलेली आहे आणि याची तुलना करण्यापेक्षा तुम्ही एकदा शिबिराला या, तुमच्या जीवनात काय अनुभव घडतायत याचा अनुभव घेऊन पहा आणि मग मला बोला. तसेच अनेक लोक शिबिर ज्या दिवशी आहे त्याच्या आदल्या दिवशी किंवा त्या दिवशी रजिस्ट्रेशन करतात, तर असं करू नका, कारण एकतर शिबिराला येणाऱ्या लोकांची संख्या खूप आहे, खूप लोक वेटिंगला आहेत, अनेक लोकांनी पैसे भरून रजिस्ट्रेशन केलं आहे, परंतु मी केवळ 25 ते 30 जणांची बॅच घेत असल्यामुळं अनेक लोकांना ज्या त्या शिबिराला नंबर मिळत नाही. म्हणून मी तुम्हाला काय सांगतोय की व्हिडिओ पाहिल्याबरोबर ताबडतोब रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशनचा नंबर मी शेवटी दिलेला आहे आणि मग तुमचा नंबर निश्चित होईल, कारण लोक खूप आहेत आणि माझ्याकडे जागा कमी असतात प्रत्येक वेळेला. तसंच जर 4 रविवारी सलग शिबिर होतं असंही नाही, कधी 2 रविवारी होतं, कधी 1 रविवारी होतं, कारण मला जर काम असतील तर मग मी शिबिर आयोजित नाही करत. त्यामुळं आपण अवश्य लाभ घ्या आणि हे व्हिडिओ संपूर्ण पहा.
नमस्कार, मी संतोष शिंदे पुण्यावरून बोलतोय. मला खूप म्हणजे खूप त्रास व्हायचा. मग मी बाबांचा व्हिडिओ बघितला आणि मी शिबिराला जाण्यास ठरवले. शिबिरा गेल्यानंतर जे माझा त्रास होणारा त्रास तो पूर्ण म्हणजे पूर्ण मोकळा आला. मी याच्या आधी खूप ठिकाणी फिरलो, देवदेव केले, भगत केले, पण कुणाला काही मला फरक झाला नाही. मग बाबांकडे फक्त मी एका शिबिरामध्ये गेलो तर पूर्ण मला चांगलाच अनुभव आला. माझा पूर्ण त्रास बंद झाला आणि असं वाटलं की मला एक नवीन जन्म भेटला. त्यामुळे बाबांचं मी मनापासून खूप खूप आभार मानतो. तुम्ही पण एकदा शिबिराला नक्की जावं, मनापासून जावं, कुठल्याही भीती न बाळगता जावं. बाबांचा अनुभव म्हणजे साक्षात देवाचा चमत्कारच. मी त्यांचे उपकार आयुष्यभर विसरणार नाही. बाबांना खरंच मनापासून धन्यवाद. मला तसा एक नवीन जन्म भेटला असं मला वाटतं.
तर तुम्ही नक्की जावं, सर्वांनी जावं, मनापासून सांगतो की जावं. धन्यवाद बाबा.
या गावाहून आलो आहे. शिबिरात आल्यानंतर खूप छान वाटलं, मन शांत झालं, मनावरील ताण संपूर्ण कमी झाला, शरीर हलकं वाटलं, मनात जे काही साचून राहिलं होतं ते सगळं बाहेर पडलं. ज्या काही अंधश्रद्धा इतर ठिकाणी जाऊन ऐकल्या होत्या त्या पूर्णपणे त्याचा निचरा झाला मनातून, पूर्णपणे बाजूला गेलं ते. खूप छान वाटलं आज शिबिरात आलं. शेळके.
तर शिबिराचे यूट्यूबवरून माहिती घेतली. माहिती घेतल्यानंतर हे रियालिटी असतं का हे बघायसाठी 10 ते 15 दिवस मी वारंवार तुम्हाला SMS टाकत होतो. पण त्यांनी फक्त रजिस्ट्रेशन करा आणि येऊन एकदा बघा म्हणलं. बाहेर येस तवर सुद्धा म्हणजे कालपर्यंत सुद्धा मला वाटत होतं की काहीतरी चुकीचं, म्हणजे भोंदूगिरी जशी चालते, भरपूर ठिकाणी गेलेलो, बघितलेलं, त्यामुळे विश्वास पटत नव्हता. पण ज्यावेळी वास्तविक मी स्वतःवरती ते बघितलं काय गोष्टी, तर म्हणजे विश्वास मला अजूनही बसत नाही की होऊ शकतं असं आणि समजू शकतं. कारण कमीत कमी मला वाटतंय मी 1 लाख किलोमीटरपेक्षा जास्त किलोमीटर पाहिलो फक्त हे देवाचं बघायसाठी. मला पण जसं कोण ना कोण कोणाला सांगतं असं झालंय तसं झालंय, तसं मलाही भरपूर लोकांनी सांगितलं. त्यासाठी सर मी रियालिटी सांगतो, लाखो रुपये घालवल्यात आणि मी भरपूर देवदेवरशी केल्यात, मला कुठेही रिझल्ट आला नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझी छाती गेले 2 वर्ष भरल्या गच्च होती. आज मला असं वाटतंय की मी सगळ्यातून सुटलोय आणि काय हे काय नाही माझ्या मागे, काय भूत प्रेत काय नाही, हा माझा मनाचा मोठा भ्रम होता आणि तो फार मोठ्या लेवल तुटून गेलेला आहे. आणि मी पण सर माझं इंट्रोडक्शन देतो, मी पण एक शिक्षक आहे. माझे शेअर मार्केटचे पुण्यामध्ये स्वतःचे क्लासेस आहेत, मी पण हजार हजार लोकांची बॅच भरवतो. पण मी स्वतः डिप्रेशनमध्ये एवढा गेलेलो या 2-4 महिन्यात की हे ऍक्च्युली सर तुम्ही मला यातून बाहेर काढला असंच म्हणेन. कारण मी नवीन बॅच माझी गेल्यापासून 4 दिवसात चालू करणार आणि हे सर तुमच्यामुळे शक्य झालं. त्यामुळे तुम्हाला सर thank you. माझं नाव.
राहणार बेलवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. माझ्या अंगात चार देवांचा संचार येतो, पण मी मोबाईलवर भरपूर व्हिडिओ पाहिले आणि मला बाबांचे विचार खूप आवडले. मी बाबांकडून गुरुदीक्षा घेतलेली आहे. बाबा माझे गुरु आहेत आणि मी योग अनुभव घेण्यासाठी आपलं ह्याला आलेलो आहे ध्यान शिबिराला. दुसरं.
सातारच्या जवळ जावली तालुक्यामध्ये पालस या गावी मी राहतो. आध्यात्मिक जीवनाची सुरुवात स्वामी गगनगिरी स्वामी महाराज आणि यांच्याकडून झाली. त्यांच्यानंतर त्यांच्या असणारे शिष्य आबानंदजी गेली, ते माझे गुरु, आणि त्यांच्या सानिध्यात असताना तेही गेल्या जानेवारीच्या मार्चच्या 6 तारखेला ते सुद्धा या जगातून निघून गेल्यानंतर कुठेतरी जीवनामध्ये पोकळी वाटत होती मला की आपल्याला कोणीतरी गुरु पाहिजे, कोणीतरी दाता पाहिजे, मार्गदर्शक करता कोणीतरी पाहिजे. आणि याच विचारात मी असतानाच माझे गुरु गेल्यानंतर 1-2 महिन्यातच बाबांची भेट झाली आणि <clears throat> तिथून पुढे या ठिकाणी येणं जाणं किंवा भेटणं, त्यांचे व्हिडिओ पाहणं हा वरच्यावर चालू होतं. आणि पहिल्या दुसऱ्या भेटीमध्येच मी एक अनुभवलं की आयुष्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी साधू संतांच्या संगती राहिलो मी. 3 वेळा कुंभमेळे मी केले स्वतः याला. तर त्यामुळे साधू संतांच्या भेटीमध्ये आपल्याला थोडंसं जाणवत होतं की कोण कसं आहे, कोण कसं आहे. आणि पहिल्याच भेटीत त्यांना मी एक अनुभवलं की खरोखरच या ठिकाणी आपल्याला एक श्रद्धेचं स्थान मिळालेलं आहे आणि आपण सोडायचं नाही. तर तिथपासून मी या ठिकाणी यायला लागलो आणि या ठिकाणी आपल्या या शिबिराला सुद्धा येण्याचा योग आला. बराचसा काय अनुभव की जे गेल्या मागच्या 35-36 वर्षामध्ये जो आला नाही तो आज या ठिकाणी मी अनुभवलं, असं या ठिकाणी मला थोडंसं वाटतंय आणि ते आवर्जून सांगावंसं वाटतं. त्यात दुग्ध शर्करा योग म्हणजे या ठिकाणी स्वामीजी आलेले आहेत. मला असं वाटतं की जरी त्यांनी 2 शब्द या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना जर सांगितलं तर फार बरं होईल. आणि ते मोलाचे.
आणि आज बाबाबद्दल काय बोलावं असं वाटत, काय बोलावं असं काय वाटतच नाहीये. अशी छाती एकदम भरून आल्यासारखी होते. म्हणजे बाबाने खूप काही दिलंय, पण आपण सर्वांनी करावं ही माझे म्हणणं आहे. काही जण करत नाही आणि बाबांवर दोषण लावतात, हे झालं नाही, ते झालं नाही. आपले प्रयत्न असतात ते करण्याचे, त्यांनी दिले आहे ते आपण करायचे, पण काही व्यक्ती करत नाही आणि बाबांना म्हणते नाही असं झालं नाही. ग्रुपवर ती सुद्धा काही काही टाकलेलं असतं, चुकूनही टाकतात. मला तर वाचता येत नाही, लिहिता येत नाही, पण आई जगदंबेरी कृपेने काय होते तेच मला कळत नाही. पण बाबा खूप काही चांगलं देतात आणि दिलंय आणि अजून देतील ही मला 100% गॅरंटी आहे. पण सर्वांनी करावं हीच माझी इच्छा आहे. नांद्रा येथून आले.